आभाळ फाटल्यासारखा पाऊस कोसळत होता. सत्यजित तिसऱ्या मजल्यावर असलेल्या त्याच्या ऑफिसच्या कार्यालयातील खिडकीमधून बाहेर पाहत होता. ढगांचा कडकडाट आणि मुसळधार पाऊस असाच कोसळत राहिला तर शहरात पाणी जमा होईल, मग घरी जाणे कठीण होईल. त्यापेक्षा लवकर निघालेलं बरं, हा विचार मनात येताच तो सक्रिय झाला. पटापट त्याने टेबलावरील फाईल्स ठेवून दिल्या आणि डेस्कटॉपकडे वळला. काही नवीन मेल आले आहेत का हे तपासून त्याने पाहिले आणि पीसी ऑफ केला. आता तो उठला आणि कॅबिनच्या बाहेर आला तर बाहेर ऑफिस रिकामे होत चालले होते. दोन चार जण निघायचे बाकी होते. त्याने ऑफिसबॉय अमितला बोलावले आणि सांगितले, आजचा हा पाऊस भयानक दिसतोय. मी निघतोय, तुम्ही सर्व दरवाजे वगैरे बंद कर आणि तू पण निघ लवकर. आज शनिवार होता, त्यामुळे उद्या ऑफिसला येण्याची आवश्यकता नव्हती हे त्याला दिलासा देत होते. तो लगबगीनं ऑफिसच्या बाहेर पडला. पाऊस थांबेल असं काही चिन्ह दिसत नव्हतं, त्यामुळे कुठेतरी काही वेळ थांबावं असं त्याला वाटेना. शेवटी त्याने ठरविले, पावसात ड्रायव्हिंग करीत घरी जायचे. कोसळणाऱ्या पावसात ट्रॅफिक असणं ही सामान्य बाब आहे हे मनाशी गृहीत धरल्याने त्याला ट्रॅफिकचा त्रास होत नव्हता. शहरातून बाहेर पडेपर्यंत हा त्रास त्याला सहन करावा लागणार होता. ट्रॅफिकमधील प्रवास सुसह्य व्हावा यासाठी त्याने स्पॅनिश गिटारीवरील धून लावली होती. त्या धूनमुळे त्याला बऱ्यापैकी रिलॅक्स वाटत होतं. गाणं ऐकण्यात तल्लीन असताना त्याच्या फोनची रिंग वाजली. त्याने फोन हातात घेतला. फोन रीनाचा होता. सत्यजित, कुठपर्यंत पोचलास? अगं मी अजून शहरातच आहे. ट्रॅफिक खूप जाम आहे. घरी पोचायला मला वेळ लागेल. पण तू काळजी करू नकोस. I am fine. काळजी कशी नको करू? अरे मी न्यूज पाहते. संपूर्ण शहरात पाणी जमा होत चालले. अनेक ठिकाणी गाड्या बंद पडल्यात आणि हा पाऊस थांबेल असं काही चिन्ह दिसत नाही. अगं हे न्यूजवाले कोणतीही गोष्ट नेहमी चढवून सांगतात. कुठेतरी एखादी गाडी पाण्यात बंद पडलेली असते. हे तीच गाडी हजारदा दाखवून सारे शहरच बुडाले असा भास निर्माण करतात. ते काहीही असू दे, तू लवकर ये. ओके, मी प्रयत्न करतो. आणि पिल्लू काय करतंय? खेळतंय. ते विचारत होतं पप्पा कधी येणार? Okay, don't be senti. अगं आता हे मी शहराच्या बाहेर दहा मिनिटात येतो. मग पुढे रस्ता सरळच आहे. ओके, ये. आणि फोन बंद करू नकोस, सतत टचमध्ये राहा. Okay darling, bye. चल ठेवतो आता, गाडी हळूहळू पुढे सरकत आहे. Okay bye. त्याने फोन ठेवला. गाण्याचा आवाज थोडासा लाऊड केला आणि हळूहळू गाडी पुढे नेऊ लागला. रस्त्यावरून पाणी वेगाने वाहत होते. अशा परिस्थितीत गाडी सावकाश हाकणे हे कसोटीचे काम असते. गाडी बंद पडू न देणे हे एक मोठे आव्हान असते. कारण एकदा का गाडी बंद पडली की ती साईडला उभी करणे व दुसरे वाहन घेणे हा एकच पर्याय उरतो.
तो गाडी चालवताना रीनाला आठवू लागला. दहा वर्षे झाली होती त्यांच्या लग्नाला. मायरा सहा वर्षाची झाली होती. तिघांचे सुखी कुटुंब गुण्यागोविंदाने राहत होतं. सत्यजित स्वतःला नशीबवान समजत होता. रीनासारखी प्रेमळ पत्नी त्याला लाभली हे त्याचे भाग्य असे समजत होता. सत्यजित आपलं काम आणि कुटुंब यातच व्यस्त असायचा. म्हणायला त्याचं आपलं असं फ्रेंड सर्कल होतं, ते कधीतरी भेटायचे, ड्रिंक करायचे आणि मस्त गप्पा गोष्टी करायचे. पण सत्यजितने आपणच आखलेली सीमारेषा कधी पार केली नव्हती. तो रीना आणि मायरात गुंतला होता. आता शहर मागे पडत होतं. थोड्याच वेळात आपण शहरातून बाहेर जाऊ या भावनेने तो सुखावला होता. एकदा शहराबाहेर आला की त्याला काळजी उरणार नव्हती. शेवटचा सिग्नल त्याने पार केला आणि रीनाला फोन लावला. हॅलो रीना. ती म्हणते, बोल. अगं मी आता शहराच्या बाहेर आलोय. आता नो ट्रॅफिक. गुड. मी काही वेळात घरी पोचतो. हे सांगण्यासाठी फोन केला होता. ओके, बरं झालं फोन केलास. सांभाळून ये. Okay darling. तिने फोन ठेवला आणि ती उजव्या कुशीवर वळली. कुणाल तिच्या शेजारी झोपला होता. तसे दोघेही निवस्त्र होते. कुणालच्या छातीवर हात टाकून ती म्हणाली, बहुतेक तुला आता निघावं लागेल. हे काय गं? अगं असा मस्त पाऊस पडतोय, तू माझ्या मिठीत आहेस आणि अशा वेळी तू म्हणतेस तुला निघावं लागेल. बात अच्छी नाही लगी. अरे पण माझा नवरा आता काही वेळातच घरी येईल. तो शहराच्या बाहेर आलाय. ट्रॅफिकमध्ये अडकला असता तर मग काही काळजीचं कारण नव्हतं. हो, पावसानं आपलं काम आणखीन प्रामाणिकपणे करायला हवे. म्हणजे? अगं शहरात गुडघाभर पाणी साचायला हवे होते, पण आपलं दुर्दैव. हो, चल जाऊ दे, उठ आता. हो उठतो. पिल्लू कुठं आहे? ती झोपली आहे. ती काही लवकर उठणार नाही. तो उठला, कपडे घालायला लागला. रीना, अशा पावसात एक कप चहा घेऊनच बाहेर पडावं असं वाटतंय. Yes sure. थांब, तू फ्रेश होऊन बस, मी चहा बनवून आणते. ती कपडे घालून किचनकडे वळली. पावसाचा जोर कमी न होता वाढला होता, पण शहराबाहेर आल्यानं आता त्याला काही काळजी नव्हती. तो बिनधास्तपणे सावकाश गाडी हाकत होता. आता रस्त्यावर वाहने कमी होत चालली होती. आसपास मनुष्यवस्ती नव्हती. फक्त सोबतीला लांब पसरलेला रस्ता होता. तो आपल्याच धूनमध्ये गाडी चालवत होता. तितक्यात कोणीतरी व्यक्ती छत्री घेऊन चालत जाताना त्याला दिसला. त्याने गाडीचा वेग कमी केला. या निर्जन रस्त्यावर कोण चालले असावं? कुठे चालला असावा? असे अनेक प्रश्न त्याला पडले. हळूहळू गाडी त्या माणसाच्या जवळ आली. थोडंसं पुढे जाऊन त्यांनी गाडी थांबवली व तो त्या व्यक्तीकडे बोलण्यासाठी वळला. तर मित्रांनो, आता स्टोरी खूप रंजक होत चालली आहे. तर काय होईल पुढच्या भागामध्ये? सत्यजितला रीनाचे सत्य समजेल का? रीनाचं कुणालसोबत अफेअर आहे हे सत सत्यजितला समजेल का? तर हे सगळं जाणून घेण्यासाठी बघूया पुढचा भाग. तोपर्यंत बाय बाय.